महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री बाबासाहेब पाटील साहेब यांच्या हस्ते मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान शुभारंभ सोहळा संपन्न. आज अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे पंचायत समिती अहमदपूर, जिल्हा लातूर व ग्रामपंचायत कार्यालय शिरूर ताजबंद येथे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी उपस्थित राहून शूरवीरांच्या स्मृतीस अभिवादन केलं. या प्रसंगी वीर सैनिकांच्या बलिदानाला मानाचा मुजरा केला व या ऐतिहासिक दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, जिल्हा परिषद लातूर, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान लोकस्तरीय कार्यशाळा अभियान दिनांक 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर व अभियानाचे 7 घटक ग्रामपंचायतीसाठी बहुस्तरीय पुरस्कार योजना तसेच हेडलाईन छत्रपती शिवाजी महाराज अभियानांतर्गत सेवा पंधरवडा साजरा करावे असे आवाहन सर्व जनतेस केले आहे. याविषयी माहिती देण्यात आली व कार्यक्रमास उपस्थित अधिकारी उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, गटविकास अधिकारी पंकज शेळके, पोलीस निरीक्षक घुसनूर, माजी कार्यकारी अभियंता साहेबराव जाधव, सरपंच मच्छिंद्र वाघमारे, पोलीस पाटील उत्तम वाघमारे, गटशिक्षणाधिकारी धोकाडे, प्रकल्प अधिकारी शोभा घोडके, सोसायटी चेअरमन तुळशीराम भोसले, ग्रामविकास अधिकारी प्रशांत घुगे, उपसरपंच सूरजभैया पाटील, तलाठी गणेश इंगोले, महावितरण अधिकारी गुजराती आदींसह राजकीय नेते, पदाधिकारी, लोकसेवक, कार्यकर्ते, व्यापारी संघटना व ग्रामपंचायत सर्व सदस्य, सोसायटी सर्व सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी दिलीप मोरे, अहमदपूर. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.